आपण पाहताय MY MARATHI NEWS.
Sundarkhed सावळा गट ग्रामपंचायतमध्ये सावळा गोंधळ, पाणी चोरीचा गंभीर प्रकार. दोन किलोमीटर पाईपलाईन टाकून बारा रो हाऊससाठी पाणी लूट. सुंदरखेड सावळा गट ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या सुंदरखेड गावात भर दिवसा पाणी चोरीचा गंभीर प्रकार उघडकीस आल्याने गावात खळबळ उडाली आहे. ग्रामपंचायतच्या पाण्याच्या टाकीवरून तब्बल दोन किलोमीटर अंतरावर दोन इंची पाईपलाईन टाकून बारा रो हाऊससाठी खास पाणी पुरवठा करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. विशेष म्हणजे सुंदरखेड वार्ड क्रमांक एक मधील नागरिकांना वेळेवर पाणी मिळत नसताना काही मोजक्या रो हाऊससाठी स्पेशल चोवीस तास पाणी सुविधा का करण्यात येत आहे, असा संतप्त सवाल नागरिक उपस्थित करीत आहेत. या प्रकरणात ग्रामपंचायतीच्या मुख्य पाणी पुरवठा लाईनवर एक फूट जाडीचा लोखंडी पाईपाला छेद देऊन पाणी चोरीचा प्रयत्न करण्यात आला. दोन इंची पाईपलाईन संपूर्ण सुंदरखेड गावातून उघडपणे टाकण्यात आली असून इतक्या राजरोसपणे हा प्रकार होत असताना यामागे नेमकं सहभागी कोण आहेत याची सखोल चौकशी होणे आवश्यक आहे. या पाणी चोरीच्या प्रकरणात सरपंच व ग्रामपंचायत सचिव यांची मिलीभगत आहे का, असा संशय नागरिकांमध्ये व्यक्त होत असून ग्रामपंचायत प्रशासनाच्या भूमिकेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. कोणतीही अधिकृत ग्रामपंचायत परवानगी नसताना ही पाईपलाईन टाकण्यात आल्याचे स्पष्ट होत आहे. दरम्यान ग्रामपंचायत सदस्य कमलेश चंदन व विनोद तळेकर यांच्या हा प्रकार लक्षात येताच त्यांनी त्वरित आक्षेप घेतला. त्यानंतर दबाव वाढताच संबंधित पाईपलाईन काढून टाकण्याचे काम सचिवांनी सुरू केल्याचे दिसून आले. या संपूर्ण प्रकारामुळे गावातील नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात असून सामान्य नागरिक पाण्यासाठी वणवण भटकत असताना खाजगी फायद्यासाठी पाणी चोरणाऱ्याचे प्रयत्न अत्यंत निंदनीय आहे, अशी प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. या प्रकरणाची तात्काळ चौकशी करून दोषीवर कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा ग्रामस्थ आंदोलनाचा मार्ग स्वीकारतील, असा इशाराही नागरिकांकडून देण्यात येत आहे.